संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. हॉस्पिटलवर हल्ल्याचा पलूस येथे डॉक्टरांकडून तीव्र निषेध, कडक कारवाईची मागणी. सांगली येथे आदित्य हॉस्पिटलवर ज्या समाजकंटकांनी हल्ला केला त्याचा तीव्र निषेध करून हल्लेखोरांवर 2010च्या कायद्यानुसार कडक कारवाई करावी अशी मागणी पलूस तालुक्यातील सर्व डॉक्टर व त्यांच्या संघटनांनी केली आहे. या मागणीचे निवेदन पलूस तहसीलदार तसेच पोलीस ठाणे यांना आज सर्व डॉक्टरांच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी डॉक्टर आशा पाटील, डॉक्टर पलूस तालुका IMAचे अध्यक्ष doctor Shrikant Parmane, secretary doctor Balaji Bhise, doctor Dhairyasheel Khambalkar, doctor Amol Pawar, doctor Milind Joshi, doctor Ingalkar, doctor Prashant Deshmukh, doctor Sandeep Chavan, doctor Sunil Mule, doctor Ashutosh Patil, doctor Bamne, doctor Pradeep Bhosale, doctor Ganesh Bhoi, doctor Umesh Bhoi, doctor Rohan Buchade, doctor Vidyadhar Kadam तसेच निमा संघटनेचे पदाधिकारी, हिंफा संघटनेचे पदाधिकारी तसेच पलूस तालुका डॉक्टर असोसिएशनचे सर्व सभासद तसेच डेंटल असोसिएशनचे सभासद उपस्थित होते. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक 2 जून 2025 रोजी सांगली विश्रामबाग येथील आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये काही समाजकंटक लोकांनी कायदा हातात घेऊन हॉस्पिटलमध्ये येऊन तोडफोड केली, तेथील स्टाफना मारहाण केली. ही बाब अतिशय बेकायदेशीर व संपूर्ण आरोग्य व्यवस्थेसाठी चिंताजनक आहे. हॉस्पिटलविषयी काही तक्रार असेल तर त्या सोडवण्यासाठी योग्य ते कायदेशीर पर्याय उपलब्ध असताना अशा प्रकारे हॉस्पिटलमधील डॉक्टर्स, स्टाफ यांच्यावर मारहाण करणे हे अत्यंत निषेधार्ह कृत्य आहे. तरी रुग्णांसहित 2010च्या कायद्याने आपण संबंधित समाजकंटक लोकांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर अजामीनपात्र गुन्हा दाखल करून कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अशा प्रकारे कायदा हातात घेऊन दुष्कृत्य करणाऱ्या लोकांच्यावर कायमस्वरूपी जरब बसेल, अशी मागणी आम्ही सर्व डॉक्टर संघटना आपल्याला करीत आहोत. सदरचे निवेदन सांगली जिल्हा पोलीस, गृहमंत्री, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यापर्यंत पोहोचवावे असे यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
2 दिवसापूर्वी सांगलीमध्ये विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटलमध्ये काही समाजकंटकाने तिथं जाऊन हॉस्पिटलची तोडफोड करणं, काचा फोडणं, तिथल्या स्टाफना शिवीगाळ करून मारहाण करणं अशी एकदम दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि अशा पद्धतीचे समाजकंटकांच्या वरती कारवाई होणं खूप गरजेचे आहे. जो 2010चा जो रुग्णसंहिता कायदा आहे, डॉक्टरांच्या वरती जो मारहाण किंवा काही तोडफोड वगैरे झाल्यानंतर त्याला जामीनपात्र गुन्हा आहे तो. अशा पद्धतीचं तात्काळ त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. आणि हे जे काही गोष्ट झालेली आहे ही सांगलीमध्ये, ही संपूर्ण सगळीकडं अशा पद्धतीचं सर्वांच्यामध्ये हा जो प्रकार आहे हा सगळ्यांच्याकडं वाढू शकतो, तर त्यावरती त्वरित कारवाई होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही इथं पलूस डॉक्टर असोसिएशनतर्फे, ज्याच्यामध्ये IMA आहे, आयुर्वेदिक संघटना आहे, होमिओपॅथिक संघटना आहे आणि डेंटल संघटनेचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी येऊन तुम्हाला निवेदन देतोय की अशा पद्धतीच्या घटना भविष्यात घडू नये म्हणून पोलीस स्टेशनतर्फे कारवाई त्या त्यावेळी होण्यात यावी. आणि छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात, त्याच्याकडे म्हणजे त्याच्याकडे हे करू नये, दुर्लक्ष करू नये.